स्व- स्वप्न म्हणजे तिला आता तिचं M P S C clear केल्यानंतर तिची इच्छा होती की डी वाय एस पी बनायचं आणि डी वाय एस पी पण बनायचं आणि त्याच्यानंतर लाल दिव्याची गाडी घेऊन गावामध्ये यायचं. म्हणजे आम्हाला विश्वास बसत नाही कोणाचाच की ती आता नाही आहे आमच्यामध्ये म्हणून.
खाकी वर्दी अंगावर चढवण्याचं स्वप्न उराशी घेऊन ती लढली. परिस्थिती बिकट असतानाही हार न मानता तिने आपलं स्वप्न प्रत्यक्षातही उतरवलं. मात्र नियतीला ते मान्य नव्हतं. अत्यंत दुर्दैवी पद्धतीनं पुणे जिल्ह्यातील Ashwini केदारीचा मृत्यू झालाय. विशेष म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत Ashwini Kedari महाराष्ट्रात मुलींमध्ये अव्वल आली होती. अश्विनी ही मूळची पुणे जिल्ह्यातल्या पाळू गावची. गणेश विसर्जनाच्या दिवशी पिंपरी चिंचवडमधील डी वाय पाटील रुग्णालयात तिने अखेरचा श्वास घेतला. Ashwini Kedari ही अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पहाटे अभ्यास करायला उठली होती. एकीकडे अभ्यास सुरू असताना दुसरीकडे तिने आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलं. काही वेळाने पाणी किती गरम झालं हे पाहण्यासाठी ती बाथरूममध्ये गेली. पाणी किती गरम झालंय हे पाहत असतानाच तिला हीटरचा शॉक लागला आणि उकळतं पाणी तिच्या अंगावर पडलं. या अपघातामध्ये ती जवळपास ऐंशी टक्के भाजली. या अपघातानंतर तिला तातडीनं पिंपरी चिंचवड इथल्या डी वाय पाटील रुग्णालयात दाखलही करण्यात आलं. तब्बल अकरा दिवस तिची मृत्यूशी झुंज सुरू होती. अखेर लढवय्या अश्विनीला इथे मात्र हार पत्करावी लागली. Ashwini केदारीच्या निधनामुळे संपूर्ण खेड तालुक्यात शोककळा पसरली आहे. अश्विनी दोन हजार एकोणीसमध्ये बी मेकॅनिकल झालेली. पुढे स्पर्धा परीक्षांची तयारी करायचा तिने निर्णय घेतला. यू पी एस सीची तयारी सुद्धा तिने सुरू केली. फक्त यू पी एस सीच नाही तर तिने प्लॅन बी म्हणून एम पी एस सीची कंबाईन परीक्षा सुद्धा दिली. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या परीक्षेत तिचं सिलेक्शन झालं नाही, पण अश्विनी ही जिद्दी मुलगी होती. पुढे दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये Ashwini Kedari ही मुलींमध्ये राज्यात प्रथम आली. तरीही तिचा अभ्यास हा सुरूच होता. मात्र नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. ना परिस्थितीसमोर हार मानली ना संकटांना भीक घातली. अशा या लढवय्या Ashwini Kedari या होतकरू अधिकाऱ्याच्या जाण्यानं संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली आहे.
नाही नाही गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ती आपली अं, गरम पाण्याचा तिने ड्रम पन्नास लिटरचा अं, भरून ठेवला काहीतरी साडे दहा अकराच्या दरम्यान आणि बटन चालू केल्यानंतर ती अभ्यास करायला गेली. पुढच्या परीक्षे परीक्षेला द्यायच्या होत्या आणि अभ्यास करून ती त्याला साधारणपणे नकळत त्याला झोप आल्यागत झाली. चुकून जागा आल्यानंतर त्यांचे बटन पाणी जास्ती तापल्यामुळे ती वाफ निघायला आली पाणी, त्यांचे पाणी बंद करेल, ते बटन बंद केलं. परंतु ड्रम खोलताना एक जण मग खोलून एक जण मग बाथरूममध्ये होता गेली आणि तो ड्रम डायरेक्ट तिच्या अंगावरती झाला.
आणि ती पाण्याच्या थारोळ्यामध्ये पडली. तिला पळता येईनी, इकडे सर तिकडे सर, संपूर्ण हात आणि पाय, पाटणीची बाजू, फक्त तोंडाचा चेहरा फक्त राहिला शाबूत, थोडीफार छाती. तेवढंच आमचा मुलगा आकाश मोठ्याने त्याला आवाज आल्यामुळे तो पटकन घरामध्ये गेला आणि त्यांनी तिला अशी उ- उचलून बाहेर काढली. तोपर्यंत तिचं सगळं कातडी खाली अशा सर्व वाटणतून हातातून सगळे जळमटत चालली होती. गाय गाय पोरांनी लगेच दवाखान्यात तिला घेऊन गेली.
तिची जिद्द तर ती लहानपणापासूनच होती. लहानपणीच ती शाळेमध्ये सुद्धा प्रत्येक क्लासमध्ये ती फर्स्ट यायची. आणि नंतर तिने बी टेक केलं. बी टेकमध्ये पण ती फर्स्टच आली. त्याच्यानंतर तिचं आउट ऑफमध्ये प्लेसमेंट पण झालेली आहे अब्रॉडमध्ये, पण ती गेली नाही. नंतर तिने ठरवलं की एम पी एस सी करायचं आहे आणि मग एम पी एस सीमध्ये पण ती फर्स्ट अटेम्प्टमध्येच पास झाली. आणि एम पी एस सीमध्ये फर्स्ट अटेम्प्टमध्ये ती महाराष्ट्रात मुलींमधून प्रथम आली. पण त्याच्या अगोदर एक इन्सिडेंट सांगायचा राहिला मग अशी माझ्याकडून. ती ज्यावेळेस एम पी एस सीचं ट्रेनिंग करत होती त्यावेळेस ते ग्र म्हणजे ग्राउंडच्या अगोदर तिच्या पायाला फ्रॅक्चर झालं होतं, लिगामेंट टिअर झालं होतं. डॉक्टरांनी सांगितलेलं की तू सहा महिने म्हणजे तू म्हणजे तुला बेड बेड रिडनच राहावं लागेल, तू एक्झाम पण नाही देऊ शकत आहे. मग तिने त्याच्यानंतर पण तिने ठरवलं नाही मी म्हणजे फिजिओथेरपी लावल, डॉक्टरांची ट्रीटमेंट घेईल, काही करेल, पण मी तर ग्राउंड क्लिअर करणारच आहे. मग इथले ते मांजरे सर म्हणून आहेत जे खेळचे आहेत, त्यांनी तिला खूप हेल्प केली ग्राउंडच्या याच्यासाठी आणि ट्रीटमेंट पण तिची चांगली झाली आणि ती लगेच ग्राउंड पण दिलं. त्या ग्राउंडमध्ये पण ती महाराष्ट्रात मुलींमध्ये पहिली आली. ती तिचा खूप जीव होता माझ्यावर. आता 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 सुद्धा ज्यावेळेस ती हॉस्पिटलमध्ये होती त्यावेळेस पण बोलत होती की म्हणजे की मला म्हणजे बरं वाट धीर येतोय की तू माझ्यासोबत आहे म्हणून सगळ्या गोष्टींना. आणि लहान लहानपणी पण आम्ही एकत्रच राहायचो आणि ती लहान असून सुद्धा आणि मी तिच्या आधीच्या क्लासमध्ये असून सुद्धा माझे काही प्रश्न असेल तर ती सोडवायची. म्हणजे ती खूप हुशार होती. सातवीला असताना ती दहावीची एक्झाम क्वेश्चन सोडवायची. स्व स्वप्न म्हणजे तिला आता तिचं M P S C clear केल्यानंतर तिची इच्छा होती की डी वाय एस पी बनायचं आणि डी वाय एस पी पण बनायचं आणि त्याच्यानंतर लाल दिव्याची गाडी घेऊन गावामध्ये यायचं, सगळ्यांना प्राऊड फील करवायचं, तेवढंच तिची इच्छा होती. पण त्याचं त्याचंच तर सगळ्यात खूप दुःख आहे.
पण आज ते आपल्याला नाही आज.
पण आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की ती आहे, आता ती ट्रेनिंगला गेली, येईल आता थोड्या वेळात येईल. म्हणजे आम्हाला विश्वास बसत नाही कोणाचाच की ती आता नाही आहे आमच्यामध्ये म्हणून. तर तिचे शेवटचे ज्यावेळी ती हॉस्पिटलमध्ये होती मीच तिच्यासोबत होते, तरी माझा विश्वास बसत नाही की ती इथे नाही आहे. ग्रामीण भागामध्ये आता पाणी गरम करायचं दुसरं साधन आहे. गाव असं मुंबई किंवा पुण्यासारख्या मोठ्या मोठ्या शहरांसारखे इथे गिझर नाही आहेत. गिझर गिझर याच्यासाठी सुद्धा इलेक्ट्रिसिटी पण कंटिन्युअस नसते. त्याच्यामुळे हिट ते हिटरचे जे पाणी असतं तेच त्याच्यासाठी फायदा आहे. कारण आता गावाकडं बघाल तुम्ही, बाहेर तुम्हाला झाडं पण नाही दिसणार की ते तुम्ही तोडून मग चुलीवर पाणी तापवू शकता. पण खूप मोठं दुःख तर आम्हाला सगळ्यांना खूप मोठं दुःख आहे. पण ते कीर्ती तर ती एवढी करून गेली.
त्या गोष्टीचा तर प्राऊड आहेच खूप सारा.
उकळत्या पाण्यात पडून अश्विनी गंभीर जखमी झाली. तब्बल दहा दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर तिचा लढा संपला. दुर्गम पाळू गावातनं शिक्षण घेऊन पोलीस उपनिरीक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण करण्याच्या उंबरठ्यावर ती पोहोचली सुद्धा होती, पण आयुष्याचा प्रवास इथेच थांबला. अश्विनीच्या जाण्यानं कुटुंबावर, गावावर आणि संपूर्ण खेड तालुक्यावर शोककळा पसरली आहे. तिचा संघर्ष, तिची मेहनत आणि खाकी वर्दीची आस आज प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरते. अश्विनीचं स्वप्न अधुरं राहिलंय, पण तिच्या आठवणी कायमच जिवंत राहतील अशा प्रतिक्रिया तिला ओळखणारे प्रत्येक जण देत आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत राज्यात पहिला क्रमांक मिळवून तिने गावाचं, शाळेचं आणि कुटुंबाचं नाव उज्ज्वल केलं होतं. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. तिच्या जाण्यानं तिच्या कुटुंबावर मोठा आघात झालाय आणि जी हानी झाली आहे ती कधीही भरून न निघणारी आहे. पुण्याहून Ashwini Kedari यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.